Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिनविशेष, आज 29 मे. 29 मे रोजी झालेल्या घटना. 2022 ऑल देम ब्रीज या भारतीय माहितीपटाने 75व्या कान्से फिल्म फेस्टिवलमध्ये गोल्डन I हा पुरस्कार जिंकला. 2022 सिद्धू मोसेवाला, पंजाबी गायक यांची गोळ्या घालून हत्या. 2022 तारा एअर फ्लाईट 197 दुर्घटना, हे विमान नेपाळमध्ये कोसळले. यात असलेल्या 19 प्रवासी आणि 3 कर्मचारी यांचे निधन झाले. 1953 माउंट एव्हरेस्ट एडमंड हिलरी व शेर्पा टेन्झिंग नॉर्गे यांनी दुपारी 11:30 वाजता माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर सर केले. 1919 अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्या सामान्य सापेक्षता सिद्धांताची चाचणी घेण्यात आली. 1914 RMS Empress of Ireland जहाज बुडून त्यात 1992 लोकांचे निधन. 29 मे रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 1940 फारुख लेघारी, पाकिस्तानचे 8वे राष्ट्रपती यांचे जन्म. 1940 ताहिहो कोकी, 48वे युकोझुना जपानी सुमो यांचा जन्म. 1929 पीटर हिग्स, ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ यांचा जन्म. 1920 जॉन हर्सनी, हंगेरियन अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार विजेते यांचा जन्म. 1917 जॉन एफ केनेडी, अमेरिकेचे 35वे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. 1914 शेर्पा टेन्झिंग नॉर्गे एडमंड हिलरी यांच्यासोबत सगळ्यात पहिल्यांदा माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारे गिर्यारोहक यांचा जन्म. 29 मे रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. 2022 सिद्धू मोसेवाला, पंजाबी गायक यांचा मृत्यू. 2010 ग्रपर प्रधान, समाजवादी विचारवंत आणि स्वातंत्र्य सैनिक यांचा मृत्यू. 2007 स्नेहल भाटकर, संगीतकार यांचा मृत्यू. 1987 चौधरी चरण सिंग, भारताचे 5वे पंतप्रधान व लोकदल पक्षाचे संस्थापक यांचा मृत्यू. 1979 मेरी पिकफोर्ड, अमेरिकन चित्रपटसृष्टीतील अग्रणी कलाकार यांचा मृत्यू. 1977 सुनीती कुमार चटर्जी, भाषाशास्त्रज्ञ, साहित्यिक व संस्कृतचे अध्यापक यांचा मृत्यू. 1972 पृथ्वीराज कपूर, भारतीय कलाकार व राजकारणी, दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते यांचा मृत्यू. 1892 बहाउल्ला, बाही पंथाचे संस्थापक यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. 29 मे इसवी सन 1661 रोजी छत्रपती शिवरायांनी रत्नागिरी जिल्ह्यातील शृंगारपूर जिंकले. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर त्यासाठी आपलं स्टडी विथ संदीप सर हे ॲप देखील नक्कीच इन्स्टॉल करा. Thanks for watching this video friends.